नमस्कार, मी संतोष केदारे. की आजची तारीख 18/6/2025 रोजी तुम्ही हा माझा 12 बाय 3 फुटाचा जपान झेन आंब्याचा बाग पाहू शकता. बघा, या झाडाला आता मोर आलेला आहे आणि याच ठिकाणी खाली याला आंबा पण आलेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आत्ता बघा, आंब्याचं सीझन चालू आहे का, मार्केटमध्ये पिकलेले आंबे आहे आणि आपल्या जपानी झेन आंब्याला आता कैरी आणि मोर येतो. तुम्ही बघू शकता. बघा, हा जुना पण मोर आहे आणि याच्या खालून नवीन कळ्या पण येत आहे. तर असा हा आपला जपान झेन आंबा आहे. तर हा शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये लागवड करावा. तुम्ही बघू शकता. बघा, आता परत या ठिकाणी हा जुना मोर आहे आणि या मोरच्या खालूनच नवीन एका एका फांदीला पाच पाच फांद्या येत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जुना मोर आहे आणि नवीन त्या मोराच्या बाजूला पाच फांद्या आलेल्या आहे. असा हा जपानी झेन आंबा आहे. आणि तसंच तुम्ही आता बघा, या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी पूर्ण झाडाला कळ्या लागलेल्या आहे आणि पूर्ण हा जुना मोर पण आलेला आहे आणि इथं नवीन लेटेस्ट आता मोर पण निघतोय आणि इथं परत नवीन फांद्या पण फुटलेल्या आहे. का अशा पद्धतीचा हा जपान झेन आंबा आहे. जर शेतकऱ्यांनी जर आपल्या शेतामध्ये 12 बाय 3 फुटावर जर याची लागवड केली तर त्यांना आपण त्यांना जास्तीत जास्त पैसे मिळवून देतो. तुम्ही बघू शकता, हा किती सुंदर बघा जपान झेन आलेला आहे. का हे एकाच फांदीला किती आंबे बघा. काही मार्केटमध्ये इंडियामध्ये कोणाजवळच आपली ही व्हरायटी नाही जपानी झेन. हे या ठिकाणी बघा, मोर पण आलेला आहे, बाजूला फांदी पण आहे आणि या ठिकाणी जपान झेन आंबे पण लागलेले आहे आणि खाली पण पूर्ण नवीन कोंब आलेले. अशा पद्धतीचा हा जपानी झेन सुंदर प्रकारचे शेतकऱ्याला आपण डेव्हलप करून देतो. ज्याही शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर त्यांना आम्ही पूर्ण रोप लावल्यापासून तर फळ काढून देण्यापर्यंत सगळं कन्सल्टिंग करतो. ज्यांना लागवड करायचं त्यांनी माझे संपर्क करा, 9028724208.